पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्त उपासना आणि महाराजांच्या चरणी आपण एक छोटंसं प्रवचन अर्पण करूया. ज्यांची निष्ठा महाराजांना बसली त्यांचं जीवन सुखी झालं. कारण जीवन हे क्षणभंगूर आहे, काही भरोसा नाही केव्हा काय होणार आहे. एक एक मिनिटाला पकडून ठेवा, त्याला सोडू नका. आता मागच तुम्ही बघितलं, राजाभाऊ पाथर्डकर प्रसाद वाढता वाढता महाप्रसाद वाढता वाढता चक्कर आली, खाली पडले, जीवन संपलं. त्याच्यामुळे आपणही असं समजायचं की आपलं जीवन केव्हाही जाऊ शकते. एक एक सेकंद, एक एक मिनिट पवित्र करून टाका. बस मला महाराजांच्या चरणी आपलं ध्यान लावायचं आहे, दुसरं मला काहीच सुचत नाही, कोणीच सोबत येणार नाही आहे, आपले पुण्यकर्म सोबत येणार आहे. चांगले वाईट जे काही कर्म करू ते आपल्या सोबत येणार आहे. किती तुम्ही बायकोवर प्रेम केलं असेल, किती मुलांवर प्रेम केलं असेल, किती काही असेल, तरी पण शेवटी जायचं एकट्यालाच आहे आणि तिथं उत्तर द्यायचं आहे. काय उत्तर द्याल तेव्हा आपली मान खाली नाही झाली पाहिजे. दुसरं, या जीवनामध्ये जगत असताना आपली तुलना कोणाशी बिलकुल करू नका. गडबड तिथंच होत आहे. आपण तुलना करतो आणि स्वतः दुःखी होतो. तुम्ही वन पीस हा देवाने पाठविलेले आणि तुम्ही एकदम चांगले आहात. तुमच्यामध्ये इतके गुण भरलेले आहे की ते तुम्हाला दिसत नाही आहे. आतमधून फिल्टर करा शरीराला, मनाला पक्क करा, मजबूत करा, स्वच्छ आणि निर्मल करा. तुमच्यासारखं कोणीच नाही आणि स्वतःला कमी आकायचं नाही, कमी समजायचं नाही. कारण आपण जे भगवानची देवाची भक्ती करून राहिलो, महाराजांची भक्ती ती जे करून राहिलो ती सर्वश्रेष्ठ आहे. मग कशाला भगवान श्रीकृष्णाने हेच म्हटलेलं उद्धवा उद्धवला उद्धवा ज्यांनी आपल्या मन आणि या इंद्रियांना काबू केलेला आहे तोच माझा खरा भक्त आहे. आणि यांना काबू करणं इतकं सोपं नाही, ते आपण करू शकतो आणि करून राहिलो, कारण आपण महाराजांचा जप करत आहोत. गण गण गणात बोतेचा जप, गण गण गणात बोतेचा आपण जप करून राहिलो. एक महाराजांचा एक छोटासा सुंदर प्रसंग आहे, एकदम सुंदर प्रसंग आहे. शेगावजवळ खामगाव आहे, खामगावजवळ जळंब नावाचं गाव. तिथं तुळशीरामचा एक पुत्र होता ज्याचं नाव होतं आत्माराम. त्याला वेद विद्याशास्त्र पारंगत व्हायचं होतं, म्हणून तो शिक्षा घेण्यासाठी शिक्षण घेण्यासाठी वाराणसीला गेला. तिथं एक विद्याशाळा होती, तिथं तो भरती झाला.
वाराणसीला त्या शाळेमध्ये एक नियम होता की जेवण तुम्हाला असं मिळणार नाही, माधुकरी भिक्षा मागायची पूर्ण गावामध्ये, कोणी दिलं तेवढं घ्यायचं आणि जे दिलं ते ग्रहण करायचं. हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर जैन मुनीकडून शिकायला मिळते. खरोखरच त्यांचं तप म्हणजे खरंच तप आहे. तुम्ही जैन स्थानकमध्ये किंवा गेले तर संध्याकाळी बघा, लाईट बंद, पंखा बंद, मच्छर राहू द्या, काही राहू द्या, ते तिथं बसून देवाचं नाव घेतात, तप करतात, बिलकुल पर्वा करत नाही. त्याला म्हणतात आपल्या शरीराला तापून घेणं, तप करणं. एकेकाची पद्धत राहते. आपल्याला काय आवडत आहे? आपल्याला आवडत आहे देवाचं नाव. सर्वात सोपं, सरळ आणि साधीसुधी भक्ती ते आपण करून राहिलो. तर या तिघांनाही महत्त्व आहे, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य. आपण भक्तीला पकडलेलं आहे, ती सरळ सरळ सोपी भक्ती आहे बिलकुल, कारण ती अशी दोरी आहे की महाराजापर्यंत आपल्याला पक्की बांधून ठेवते, म्हणून आपण भक्तीला पकडलेलं आहे, भगवंताचं नाव घेत आहोत. ते भिक्षा मागत होता, माधुकरीचं जेवण करत होता. पूर्ण वेदविद्या त्याने पारंगत झाला आणि परत आपल्या गावी सळमला आला. त्याच्या मनामध्ये काय आलं काय माहीत, शेगावचे संत गजानन महाराज, त्याने नाव ऐकलं असेल की मी त्यांच्याजवळ जातो. तिथं गेला, महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि स्वतःहून म्हणायला लागला. इथं थोडासा सूक्ष्म अभिमान ज्याला आपण म्हणतो तो आलेला आहे, तो आपल्यामध्ये यायला नको. त्याला असं वाटलं की मी महाराजांना वेद, मी काय वेदमंत्र मला सर्व आलेले आहे, मी महाराजांना बोलून दाखवतो. म्हणून तो भड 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 बोलायला लागला वेदमंत्र. आपले महाराज हसत होते. एका जागी त्याचं चुकलं, तिथं महाराजांनी टोकलं, इथं तुझं चुकलेलं आहे. आणि महाराजांनी तोच श्लोक, तोच मंत्र स्पष्ट उच्चारण आणि कुठेही चूक नाही तो बोलून दाखवला. तो बोलून दाखवल्याबरोबर हा महाराजांचा भक्त झाला. चरणी लोटांगण घातलं, महाराज तुम्ही तर, मी स्वतःला श्रेष्ठ समजत होतो, तुम्ही तर कितीतरी श्रेष्ठ आहात, तुम्ही हाच श्लोक किती सुंदर म्हणून दाखवला. म्हणून तो महाराजांच्या चरणी लागला. आता त्याला महाराजांचा ध्यास लागला. दररोज जळम गावावरून यायचं, महाराजांच्या जवळ बसायचं आणि वेदविद्या शिकायची आणि स्पष्ट उच्चारण शिकायचं. असं करता करता त्याचं पूर्ण आयुष्य चाललेलं आहे. आता तुम्हा सर्वांना माहीत आहे, महाराजांनी समाधी घेतली. समाधी घेतल्यानंतर त्या समाधीची पूजा याच आत्मारामने कोणत्याही मोबदला न घेता संस्थेकडून निःशुल्क सेवा केली. समाधीची अभिषेक, पूजा, अर्चना सर्व करत होता. आणि त्याला इतकं त्याचं महाराजांच्या चरणी मन लागून गेलं तुमच्या माझ्यासारखं की त्यांनी आपली सर्व पूर्ण इस्टेट, पैसा, अडका, फिक्स डिपॉझिट सगळं काही महाराजांच्या चरणी अर्पण करून टाकलं आणि महाराजांची सेवा करायला लागला. त्यांनी लग्न केलं, जसं तुकाराम महाराजांनी, नामदेव महाराजांनी लग्न केलं त्याप्रमाणे लग्न केलं. परंतु लग्न केल्यानंतरही आपण कुटुंबामध्ये राहूनही आपण देवाची भक्ती करू शकतो हे त्यांनी करून दाखवलं. त्याला मुलं मुली झाली आणि आनंदाने त्याचा महाराजांच्या चरणी सेवा करता करता त्याला मृत्यू आला. जीवन जगावं तर असं जगावं याच्यासारखं. त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला एक समाधान, जसं आता तुम्ही आम्ही मी बसून आहो इथं, आपल्याला किती समाधान आहे की देवा आज बोलव ना मला, आत्ता बोलव, मी यायला तयार आहे. कारण सर्व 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 फिल्टर झालेलं आहे, काही चिंता नाही. मी फक्त तुझं नाव घेत आहो, ब्रह्ममुहूर्त उपासनेला जात आहो, पारायणाला जात आहो, जपाला जात आहो, तुझा विजयग्रंथ वाचत आहो, दर गुरुवारी एक एक अध्याय वाचत आहो. पुन्हा काय पाहिजे? सर्व मी करून राहिलो, सर्व घडून राहिले महाराज तुम्ही, काही चिंता नाही. ज्या दिवशी तुमच्या मनातून मरणाची भीती निघून जाईल तो दिवस तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मग कोणतीच भीती वाटणार नाही. कारण सर्वात मोठा अडथळा जो आहे तो आहे मृत्यूची भीती. त्याच्यामुळे सर्व गडबड होत आहे. ती काढून टाका मनात, बिलकुल काढून टाका. कारण आपण सध्या त्या मार्गी लागलेला आहोत ज्या मार्गी लागायला लोकांचे वर्षानुवर्ष निघून जातात. त्या मार्गी देवाने आपल्याला आत्ताच बोलून घेतलेला आहे. तर आपण किती आनंदी राहायला पाहिजे. हसत राहा, खेळत राहा, आनंदाने जीवन जगा. कोणाशी बोलताना गोड बोला, कोणाचं मन दुखवू नका. जसे बाहेर वागता चांगले चांगले तुम्ही गोड गोड बोलता, तसेच घरामध्ये सुद्धा वागा. बोला जय गजानन. एक बहुत ही.